नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीन जुलै आणि आजसाठी आपण Nifty चं Analysis करायला भेटत आहोत. सर्वप्रथम Nifty मध्ये काय घडलं आहे, तर Nifty मध्ये काल एक आपण म्हटल्याप्रमाणे तेवीस चोवीस हजार दोनशेच्या आसपास Market ओपन झालं आणि त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आली पूर्ण दिवसभर आणि कालचा पूर्ण दिवस ती प्रॉफिट बुकिंग सस्टेन झाली आणि जे Market चं twenty one hourly moving average आहे त्याच्यावर इथे क्लोज झालेलं आहे चोवीस हजार शंभरच्या आसपास. सो आजसाठी काय ट्रेड बनतोय, तर सर्वप्रथम एक अपडेट देवीशी वाटते, ती म्हणजे H D F C bank याच्याबद्दल एक न्यूज आहे. एच डी एफ सी बँकचं जे एफ I ची होल्डिंग आहे ती फिफ्टी फाय पर्सेंटपेक्षा कमी झालेली आहे लेटेस्ट डेटानुसार आणि Market असं एक्सपेक्ट करतं आहे की त्याद्वारे जे मॉर्गन स्टॅनली इंडेक्स आहे, M S C I Morgan Stanley composite index, तर त्याला जे लोक फॉलो करतात त्यांची तीन मिलियन ते चार मिलियन डॉलर्सपर्यंतची बाईंग येऊ शकते एच डी एफ सी बँकमुळे. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, तर ए डी आर जो आहे म्हणजे अमेरिकेमध्ये जे एच डी एफ सी बँकेचे शेअर ट्रेड होतात तर ते चार पर्सेंट अप होते काल. सो बेसिकली पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि तुम्हाला माहितीच असेल तर बँक Nifty मध्ये H D F C bank ही almost twenty five thirty percent hold करते ओव्हरऑल बँक Nifty च्या. आणि Nifty मध्ये पण जर तुम्ही पाहिलात तर एक सिग्निफिकंटली दहा ते बारा टक्क्याचं वेटेज हे एच डी एफ सी बँकला आहे. जर H D F C bank उद्या वर ओपन होणार असेल तर Nifty आणि Bank Nifty दोन्ही पण पॉझिटिव्ह राहतील असं मला वाटतंय. आणि ए डी आर जर चार पर्सेंट वर असेल तर Nifty सुद्धा थोडंफार वर जाईल. सो माझं उद्याचं आजचं जे एक्सपेक्टेशन आहे ते एकदम सिम्पल आहे की चोवीस हजार शंभरचा माझा एक स्टॉप लॉस राहील आणि त्याच्यावर जोपर्यंत सस्टेन होत आहे so this rally will extend further असं माझं एक Analysis आहे Nifty वर. याला सपोर्टला आहे. जर उद्या ओपन जर ह्या लेवलला झालं आज तर इथे आपण पोझिशन बनवू शकतो, अदरवाईज थोडं वर ओपन होईल, गॅप अप मिळेल असं मला वाटतंय. बँक Nifty चं Analysis बघूया. बँक Nifty मध्ये ॲज I said की एच डी एफ सी बँकेचा जो ए डी आर आहे चार पर्सेंट अप आहे. सो Bank Nifty पण मला असं वाटतं एक एक्सपेक्टेशन आहे की उद्या म्हणजे आता जेव्हा Market ओपन होईल त्यानंतर एक वरची लेवल टेस्ट करेल, त्रेपन्न हजारच्या आसपास जाऊ शकतो Bank Nifty असं माझं एक Analysis आहे. सो माझं पोझिशन कशी बनेल, जर मला आवरली जर क्लोज आहे तो बावन्न हजार पाचशेच्या वर जर मला आवरली क्लोज मिळाला सव्वा दहापर्यंत तर मी तिथे पोझिशनचा विचार करू शकतो आणि त्या केसमध्ये माझं जे टार्गेट असेल ते त्रेपन्न हजार हे असेल. सो हे बँक Nifty चं Analysis आहे क्विकली.
कालचा पूर्ण दिवस हा बँक Nifty ने करेक्शन दिलेलं आहे, बट जे ए डी आरचा रिझल्ट आहे, ए डी आर जे चार पर्सेंट अप आहेत, त्यामुळे Bank Nifty हे त्रेपन्न हजारची लेवल टेस्ट करेल असा एक इनिशियल Analysis बनतोय. डेफिनेटली मी एक्सपेक्ट करेन की बावन्न हजार पाचशेच्या वर एक अवरली कॅन्डल क्लोज यावी, त्यानंतर पोझिशन बनवायचा विचार मी करू शकतो. आजचा स्टॉक ऑफ the day बघूया. आजचा जो स्टॉक ऑफ the day आहे तो आहे Joythi Labs. तुम्हाला तुम्ही ॲडव्हर्टाईज पाहिलीच असेल की चार बुंदवाला उजाला, तर ते उजाला जे आहे ते बनवायचं काम ही Joythi Labs कंपनी करते. तुम्ही या कंपनीबद्दल माहिती असालच. तर या कंपनीत काय घडलेलं आहे जर तुम्ही बघाल तर मागचे तीन दिवस काय झालेलं आहे तर कंटिन्युअसली बाईंग आहे आणि तीनही दिवस हे व्हॉल्यूम वाढत आहे. सो इथे एक रेझिस्टन्स आहे आणि त्या रेझिस्टन्सलाच चारशे सत्याहत्तरच्या आसपास एक क्लोजिंग झालेली आहे काल. सो माझंच एक्सपेक्टेशन आहे की दोन वेळा इथून चारशे सत्याहत्तरवरून त्यांनी डाऊनसाईड दिलेली आहे. सो माझं एक एक्सपेक्टेशन आहे, कन्सिडरिंग the volume buildup झालेला आहे, त्यानुसार माझा जो स्टॉप लॉस असेल तो एक चारशे साठच्या आसपास एक स्टॉप लॉस असेल आणि माझं जे याच्यामध्ये टार्गेट येत आहे ते सर्वप्रथम पहिलं टार्गेट जे आहे ते पाचशे, सेकंड टार्गेट पाचशे दहा आणि थर्ड टार्गेट पाचशे पन्नास. ही एक Positional बेट असेल. आणि याचा जो जर तुम्ही याचा आर एस आय जरी बघितला तरी सिक्स्टी फायच्या वर आहे. याचा लास्ट तीन दिवसाचा व्हॉल्यूम वाढत आहे. सो ओव्हरऑल याने इथे एक गोल्डन क्रॉसओव्हर बनवलेला आहे, म्हणजे fifty D M A, two hundred D M A आणि ट्वेंटी डेमा एकाच पॉईंटला आले आणि त्यानंतर त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. सो डेफिनेटली हा माझा स्टॉक ऑफ the day आहे आणि याच्यामध्ये Positional टार्गेट माझे फार वरचे आहेत असा माझा Analysis आहे. इथे मी कुठल्याही प्रकारचा stockmarketचा रेकमेंडेशन देत नाही आहे, मी जस्ट माझा Analysis शेअर करतोय. सो तुम्हाला जर काही पोझिशन बनवायची असेल तर तुम्ही तुमच्या Investment ॲडवायझरशी कन्सल्ट करावं. धन्यवाद. तुम्हाला काही स सजेशन करायचे असतील मला किंवा कोणत्या स्टॉकवरती रेकमेंडेशन्स हवं असतील तर निश्चितपणे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर चॅनल आवडत असेल तर डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुझ्या तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सर्क्युलेट करा. धन्यवाद.